नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र ब्रह्मानंद आणि आपलं स्वागत आहे Brahmanand Chikane या YouTube चॅनलवरती. तर आज आपण पर्स्पेक्टिव्ह हा पॉईंट आपण शिकणार आहोत आज. तर आज आपण One Point Perspective या प्रवासाला सुरुवात करूया. सर्वात अगोदर म्हणजे <clears throat> perspective कसं काढायचं व पर्स्पेक्टिव्हमध्ये आपण कशा प्रकारे मांडणी करू शकतो वस्तूंची, तसेच पर्स्पेक्टिव्हमध्ये रस्ता, रेल्वे ट्रॅक, इमारतींची रांग कशा प्रकारे दिसेल याचा आपण आपल्याला अभ्यास करायचा आहे. सर्वात अगोदर <clears throat> perspective म्हणजे ड्रॉइंग म्हणजे काय ते अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत आपण आज. पर्स्पेक्टिव्ह म्हणजे चित्रामध्ये खोली आणि अंतर दाखवण्याची कला म्हणजेच पर्स्पेक्टिव्ह. तर पर्स्पेक्टिव्ह ड्रॉइंग काढताना आपण पट्टीचा वापर करू शकतो. सर्वात अगोदर आपण एक लाईन ओढून घेऊया. हा आपला मध्यबिंदू आहे, म्हणजेच व्हॅनिशिंग पॉइंट ज्याला आपण म्हणतो, जिथून आपल्या सर्व रेषा एकत्र येतात, एकाच बिंदूमध्ये सर्व रेषा एकत्रित होतात, तो आपला व्हॅनिशिंग पॉइंट असेल. अशा प्रकारे आपण लाईन आखून घेतले. त्याच्यानंतर <clears throat> आता आपण रेल्वे ट्रॅक दाखवणार आहोत त्याच्यामध्ये. तर आपण याला समांतर रेषा काढूया अशा प्रकारे. ओके, सोपा आहे मित्रांनो समजायला. अशा प्रकारे आपल्याला रेषा आखून घ्यायच्यात. त्याचबरोबर हा आपला रेल्वे ट्रॅक आहे आणि हा आपला व्हॅनिशिंग पॉइंट आहे. तर आता आपण रेल्वे ट्रॅकच्या मधील ज्या आडव्या रेषा आहेत त्या आपण आखून घेऊया. सुरुवातीला आपण मोठ्या रेषा आखूया.
अशा प्रकारे काढायचे. सोपं आहे खूपच, तुम्हालाही खूप सोपं वाटेल हळूहळू. ओके, तर हा आपला रेल्वे ट्रॅक झालेला आहे. थोडंसं आपण त्याला थ्री डी अशा प्रकारे व्यवस्थित सर्व रेषा आखून घ्यायच्यात. खूप सोप्या पद्धतीने आपण काढू शकतो.
हा आपला रेल्वे ट्रॅक. सर्व रेषा अशा व्यवस्थितपणे आखून घ्यायच्या. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये रिअलिस्टिकपणा दिसायला लागेल. आपण याला शेडिंग पण करणार आहोत, जेणेकरून ते थ्री डी दिसायला लागेल आपल्याला. तुम्ही बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारचे चित्र पाहिले असतील मित्रांनो, ते अशाच मेथडनी काढली जातात. <clears throat> ओके, महत्त्वाचं म्हणजे खोड रबरने इथली आपल्याला ही मधली जी रेषा आहे ती खोडून घ्यायची. ही लाईन खोडल्याच्या नंतर आपल्याला हा पार्ट जोडून घ्यायचा आहे खाली असा. अशा प्रकारे आपण याला शेडिंग पण करणार आहोत. हा आपला रेल्वे ट्रॅक आहे मित्रांनो. तर हा तुम्हाला एकदम असा रिअलिस्टिक आणि एकदम जसं जवळून दिसतो आणि नंतर आपल्या डोळ्यांना तो लहान लहान होत गेल्यासारखा आभास होतो, तशाच प्रमाणे आता आपण याला शेडिंग करून घेऊया. मी लीड पेन्सिलचा वापर केला या चित्रामध्ये, तुम्ही साधी पण पेन्सिल वापरू शकताय.
रेल्वे ट्रॅकमध्ये बऱ्याच गोष्टी असतात, त्याच्यामध्ये खडी असते, इथं अशा प्रकारच्या कड्या असतात छोट्या छोट्या, त्या पण आपण दाखवू शकतो. जास्त डीपमध्ये दाखवल्यानंतर चित्र आणखीन जास्त उठाळून दिसतं. त्याच्यामधले बारकावे जेवढे आपल्याला दाखवता येतील तेवढे आपण दाखवल्यानंतर ते जास्त आणखीन थ्री डी दिसायला चालू होतं. ह्या ड्रॉइंगला आपण One Point Perspective असं म्हणतो. पर्स्पेक्टिव्हमध्ये <clears throat> त्याची चित्रातील खोली आणि चित्रातील <clears throat> असणारे अंतर बरोबर दाखवता येते. ओके. ओके.
ब्लेंड करण्यासाठी आपण स्टंपचा वापर करू. बोटाने पण करू शकताय, स्टंपचा पण वापर करू शकताय. तुम्हाला जे सोपं पडेल तुम्ही त्याने त्या गोष्टीचा वापर करू शकता. रेल्वे ट्रॅकमध्ये खडी टाकलेली असते साईडला, तर आता आपण ती पण दर्शवणार आहोत खडी. त्याच्यासाठी आपण एक रेषा आखून घेऊया, साधारणतः किती अंतरावरती असेल ते आपल्याला दाखवता येईल. अशा प्रकारे या इथून इथपर्यंत आपल्याला ही खडी दाखवायची आहे पूर्ण रेल्वे ट्रॅकमध्ये. तर त्याच्यासाठी मी जास्त फास्ट उरकण्यासाठी चारकोलचा वापर करतोय, त्याने चांगल्या प्रकारे आपल्याला दाखवता येईल आणि आपलं चित्र पण लवकर पूर्ण होईल. तुम्ही पण चारकोलचा वापर करू शकता, त्याच्याने शेडिंग वगैरे पूर्ण एकदम चांगल्या पद्धतीने होते आणि चित्र एकदम रिअलिस्टिक दिसायला चालू होतं. खूप काही नाही, फक्त तुम्हाला थोडंसं असं त्याला हे केलं तरी ते त्याला तो फील येतो. चित्र काढताना तुमचा मूड एकदम फ्रेश असला पाहिजे, असायला हवा. जर मूड व्यवस्थित नसेल तर चित्र चांगलं येत नाही. चित्र काढण्या अगोदर डोक्यातले सर्व विचार थांबवा.
चारकोलने आपलं चित्र थोडंसं फास्ट झालेलं आहे. ओके, थोडंसं डार्क करून घेऊया याला, म्हणजे उठावून दिसेल ते. ओके, तर रेल्वे ट्रॅकच्या साईडला असलेलं खडी काढली आपण. खडीच्या बाजूला असलेली थोडीशी थोडीशी <clears throat> शिल्लक जागा आणि त्याच्यानंतर उर्वरित स्पेस उर्वरित स्पेस अशा प्रकारे.
अशा प्रकारचे काटेरी झाडे पण असतात तिथे, तर तेही आपण दाखवूया. अशा प्रकारे अशा प्रकारे दाखवू शकतो. हे ओके.
नंतर बाजूची जागा पण दाखवू शकता तुम्ही अशा अशा प्रकारे. तसेच तुम्ही पण बघितले असेल मित्रांनो की आपल्या एक रोडच्या बाजूला खांब पण असतात रेल्वेच्या बाजूला, तर ते सुद्धा आपण याच्यामध्ये दाखवणार आहोत. तर ते कशा प्रकारे दिसतील हे मी तुम्हाला आता दाखवतोय. तर हे ते खांब आहेत मित्रांनो. अशा प्रकारे इथून खांबामधून वायर पण जातात अशा प्रकारेच.
तुम्ही असं बघितलं असेल की रोडच्या बाजूला काही झुडपे वगैरे असतात अशा अशा प्रकारचे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण Perspective शिकलेलो आहोत. तर तुम्हीही अशी प्रॅक्टिस करा आणि तुम्ही उत्तम प्रकारे चित्र काढू शकाल नक्कीच. चित्र काढायला खूपच छान वाटतं, मन एकदम हलकं हलकं होतं आणि फ्रेश होतं. तर खरंच आज खूपच मजा आली तुमच्यासोबत चित्र काढून. तर तुम्ही अशा प्रकारचे चित्र ट्राय करा, नक्कीच तुम्हालाही खूप बरं वाटेल, तुमची चित्रकला सुधरेल. जर तुम्हाला हे चित्र आवडलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा. उद्या आपण नवीन चित्र घेऊन येऊया, नवीन विषय घेऊन येऊया आणि नवीन गोष्टी शिकूया. मिळून शिकूया, मिळून पुढे जाऊया. चला मित्रांनो, तर आज आपण इथेच थांबूया. तर तुम्हाला हे चित्र कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ओके.